पाटा वरवंटा कसा धुवायचा ते शिका.
पाटा वरवंटा आणला आहे, त्यांना चांगलं धुवून घ्यायचं आणि खलबत्ता मुसळ ते पण आणलंय, त्यांना पण धुवून घ्यायचं व्यवस्थित. लाल खलबत्ता आणला आहे आणि शिसमची मुसळ आणली आहे. आता तिला अशी ताराची घासणी राहते ना, तिच्याने घासून घ्यायचं. दगडाचे कण राहतात ना, ते निघून जातात चांगले. अशा सगळ्या वस्तू घासून घेऊ. ते बघा किती काळा पाणी निघतं. अशी सर्व घाण निघून जायला पाहिजे, सगळे मातीचे कण निघतात त्याच्याने. आता ही लाल आहे ना, तिला घासू. बघा असं घासायचं. आता चांगलं धुवून टाकू. बघा एकदम लाल झाले. आता खलबत्ते घासून घेऊ. बापरे किती घाण आहे, सगळी माती निघून चालली. सगळे मातीचे कण राहतात ना, असं काळं काळं होऊन जातं. ही अशी गार राहिली ना तर ते पक्के राहते चांगले, माती निघत नाही त्याची. ही अशी गार राहिली ना तर ते पक्के राहते चांगले, माती निघत नाही त्याची. कच्ची राहिली ना तर आपला मसाला केला ना, त्या मसाला मध्ये पण माती येऊन जाते. मग अशी बघून पक्की घ्यायची. बघा हे पण किती लाल झालं. ते कच्ची राहिली ना तर आपला मसाला केला ना, त्या मसाला मध्ये पण माती येऊन जाते. मग अशी बघून पक्की घ्यायची. आता सगळे तांदूळ आहे ना त्याच्यावर वाटून घ्यायचे. सगळे कण राहतात ना खड्या मातीचे, सगळे निघून जातात. वरल्याला पण असं बरोबर फिरून घ्यायचं, त्याचे पण सगळे कण निघून जातात. बघा तांदूळ किती काळे झाले. नंतर असं घासून घ्यायचं हाताने, म्हणजे सगळी घाण निघून जाते. याच्या उकड म्हणजे पण आहे ना.
कुटून घ्यायचे. हे बघा, काळा किती होऊन गेला हे पण. असं आहे ना, हाताने सगळ्याकडे चोळून घ्यायचे, सर्व घाण निघून जाते. मग एक पण कण पण राहत नाही. हे कुटायचे सगळे बारीक करून घ्यायचे तांदूळ, सर्व कान्या कोपऱ्यातली घाण निघून जाते. पण आता तेल त्याला धुवून टाकू, तेल आणि हळद लावून देऊ आणि मग एकदम व्यवस्थित शिजवू शेंगा. आता चांगली तिला स्वच्छ पुसून घेऊ आणि मग एकदम काळी कुट्ट होऊन गेली. आणि आता त्या तेल आणि हळद लावू आणि रात्रभर राहू देऊ. सकाळी धुवून सर्वीकडे हळद आणि तेल लावायचे तिला, म्हणजे मसाला वाटताना ती उघडत नाही. मातीचे कण आपल्या मसाल्यात येत नाही. छान झालं आता बघा, हे बघा किती छान झालं. हे बघा, सर्व काने कोपरे छान दिसायला लागले ना, होऊन जाईल बाबा, दिसायला पण छान दिसेल. हे बघा लाल आहे ना, किती छान दिसतात. हळद लावून एकदम सुंदर गोऱ्या माणसासारखं. आता हे रात्रभर असेच राहू देऊ आणि सकाळी धुवू.
आता हे धुवून टाकू, रात्रभर ठेवले. बघा, तेल आणि हळद लावले ते ना सर्व शोषून घेतलं. आता चांगले धुवून टाकू त्यांना आणि पुसून टाकू आणि मग वापरायला चालू करू. साबण लावायची गरजही आहे, फक्त चांगलं धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं.